डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मैफल एका कवितेची. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 24 जुलै 2024च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. पूर्वी भावे नावाच्या एका अभिनेत्री कवयित्रीची इयत्ता पहिलीच्या पुस्तकातली कविता अर्थात जंगलात ठरली मैफल ही सोशल मीडियावरून चॅनलवरती खूप मोठ्या प्रमाणात गाजली. त्याचे वादविवाद घडले, अनेक मतमतांतरं पुढं आली. मूळ आक्षेप होता सदरील कवितेमध्ये वापरलेले इंग्रजी आणि हिंदी शब्द. ही कविता मी तिसरीत असताना लिहिली अशा प्रकारचं स्पष्टीकरण पूर्वी भावे यांच्याकडून आल्याच्या बातम्या आहेत. पाठ्यपुस्तक मंडळाकडून आणि शिक्षण मंत्र्यांकडून सदरील यमकांचं आणि वापरलेल्या शब्दांचं समर्थन करण्यात आलं. प्रश्न हा आहे की 6-7 वर्षापूर्वी म्हणजे साधारणतः 18-19ला हे पुस्तक विद्यार्थ्यांच्या हातामध्ये अध्यापन आणि अध्ययनासाठी पडलं गेलं. इतके दिवस या कवितेवरती कुठलाही आक्षेप वा वादविवाद घडला नाही असं बोललं जातं. एका विद्यार्थिनीच्या माता पालकांनी हे योग्य आहे का अशा प्रकारचे अंडरलाईन करून कवितेतील शुअर, वन्स मोर या शब्दावरती प्रतिक्रिया विचारल्या आणि तिथून पुढं सगळं महाभारत रंगलं. यमकांसाठी वन्स मोर ऐवजी दुसरा शब्द वापरायला हवा होता अशा प्रकारचंही बोललं गेलं. वास्तविक पाहता हे सगळं गौण ठरतं, कारण आपणच शब्दांचे प्रकार सांगताना तत्सम, तद्भव आणि परभाषिक शब्द यांचा अभ्यास केलेला असेल किंवा तसा अभ्यास आपल्याकडून करवून घेतला जातो. अनेक इंग्रजी शब्द, अनेक परभाषिक शब्द मराठीमध्ये मिसळलेले आहेत. नवे नवे एक जागतिक भाषा जन्माला येते आहे. अशा वेळेस हे आक्षेप बरोबर आहेत काय? आपली 12 खडी ही आपण 14 खडी केलेली आहे. खूप दिवसापूर्वी ॲ आणि अ हे दोन स्वर आपण मराठीमध्ये अंतर्भूत केलेले आहेत.
या सगळ्या पार्श्वभूमीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका आणि आपली स्वतःची भूमिका मांडणारी ही वात्रटिका, तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मैफल एका कवितेची. इंग्रजाळलेले शब्द बघून कितीतरी वर्षांनी जाग आली. इंग्रजाळलेले शब्द बघून कितीतरी वर्षांनी जाग आली आणि वन्स मोर म्हटल्याने कितीतरी वर्षांनी आग झाली. वन्स मोर म्हटल्याने कितीतरी वर्षांनी आग झाली. कितीतरी वर्षांनी आग झाली. पुन्हा एकदा पहिलं कडवं. इंग्रजाळलेले शब्द बघून कितीतरी वर्षांनी जाग आली. इंग्रजाळलेले शब्द बघून कितीतरी वर्षांनी जाग आली आणि वन्स मोर म्हटल्याने कितीतरी वर्षांनी आग झाली. वन्स मोर म्हटल्याने कितीतरी वर्षांनी आग झाली. कितीतरी वर्षांनी आग झाली. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, जे कडवं हे सगळं अपरिहार्य आहे. अनेक भाषेतील शब्द आपण स्वीकारलेले आहेत. नवे नवे काही मराठी शब्द सुद्धा इंग्रजी भाषेने स्वीकारलेले आहेत. हे जाणकारांना तपासून बघावं. त्याच संदर्भानं लिहिलेलं हे दुसरं कडवं. इंग्रज माध्यम प्रेमीचे हे तर भाषिक ढोल आहेत. ज्यांनी आपली मुलं इंग्रजी मीडियममध्ये घातलेली आहेत अशा पालकांकडून या कवितेवरती प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आल्या, त्याही अत्यंत नकारात्मक. म्हणून इंग्रजी माध्यम प्रेमींचे हे तर भाषिक ढोल आहेत. इंग्रजी माध्यम प्रेमींचे हे तर भाषिक ढोल आहेत. तत्सम आणि तद्भवचे मुळं तसे खूप खोल आहेत. तत्सम आणि तद्भवचे मुळं तसे खूप खोल आहेत. मुळं तसे खूप खोल आहेत. संस्कृतमधून काही शब्द जसेच्या तसे आले आणि संस्कृतमधूनच काही शब्द परावर्तित होऊन मराठी भाषेमध्ये आलेले आहेत, त्यालाच आपण तत्सम आणि तद्भव म्हणतो. आणि ज्यावेळेस असे काही शब्द इतर भाषेमधून दुसऱ्या भाषेमध्ये घुसतात त्यावेळेस त्याला परकीय शब्द म्हटलं जातं. पर्यायानं वन्स मोर, pen, table, telephone हे सगळे परभाषिक शब्द आहेत. म्हणून दुसरं कडवं. इंग्रजी माध्यम प्रेमींचे हे तर भाषिक ढोल आहेत. इंग्रजी माध्यम प्रेमींचे हे तर भाषिक ढोल आहेत. तत्सम आणि तद्भवचे मुळं तसे खूप खोल आहेत. तत्सम आणि तद्भवचे मुळं तसे खूप खोल आहेत. मुळं तसे खूप खोल आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि तिसरं कडवं. आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी. सोशल मीडियावर तरी सर्रासपणे हाच प्रकार दिसून आला. म्हणून आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी असलाच प्रकार होतो आहे.
आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी असलाच प्रकार होतो आहे, असे ॲ अ करू नका, सोकावलेला काळ सूड घेतो आहे. असे ॲ अ करू नका, सोकावलेला काळ सूड घेतो आहे. सोकावलेला काळ सूड घेतो आहे. वेळच्या वेळी करायचा होता तर विरोध करायला हरकत नव्हती. हजारो शिक्षकांनी ही कविता इयत्ता पहिलीला शिकवली, त्यांना सुद्धा हे कळालं नाही. पण ज्यावेळेस सोशल मीडियावरती अशा पोस्ट जोरजोरात फिरायला लागल्या, त्याला कॉमेंट्स यायला लागल्या, त्याला लाईक्स पडायला लागले, त्यावेळेस त्यांनी सुद्धा ही कविता किती चुकीची आहे हा सांगण्याचा आपल्या परीने अट्टहास केला. म्हणून आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी असलाच प्रकार होतो आहे. आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी असलाच प्रकार होतो आहे, असे ॲ अ करू नका, सोकावलेला काळ सूड घेतो आहे. असे ॲ अ करू नका, सोकावलेला काळ सूड घेतो आहे. सोकावलेला काळ सूड घेतो आहे. 12 खडीमध्ये 14 खडी होण्यासाठी ॲ आणि अ हे दोन स्वर मराठीने स्वीकारले, या संदर्भातलं हे कडवं. आणि आता सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि चौथं कडवं. भाषिक संकर झाला, भाषिक संकर होत राहील. या भाषेतून त्या भाषेत अनेक शब्द येतात जातात, स्वीकारले जातात, कधी काळाच्या ओघामध्ये ते नष्ट होतात. जसं मराठीमध्ये घडलं तसे भारतीय भाषामध्ये ते घडत आहे. नवे नवे परकीय भाषांमध्ये सुद्धा आपल्याला ते पुन्हा पुन्हा दिसून येतं. म्हणून भाषिक संकर झाला, भाषिक संकर होत राहील. भाषेचं हायब्रिडीकरण, भाषिक संकर होत आला, भाषिक संकर होत राहील. आता तरी सच्चा मराठी प्रेमींना वेळेवरती जाग येत जाईल. आता तरी सच्चा मराठी प्रेमींना वेळेवरती जाग येत जाईल. वेळेवरती जाग येत जाईल. पुन्हा एकदा शेवटचं आणि चौथं कडवं. भाषिक संकर झाला, भाषिक संकर होत राहील. भाषिक संकर झाला, भाषिक संकर होत राहील. आता तरी सच्चा मराठी प्रेमींना वेळेवरती जाग येत जाईल. आता तरी सच्चा मराठी प्रेमींना वेळेवरती जाग येत जाईल. वेळेवरती जाग येत जाईल. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मैफल एका कवितेची.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही.
माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.